G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
जय शंकर. मैं कैलास का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर. श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज यांचा प्रकट दिन सोहळा संपूर्ण विश्वामध्ये तीस तारखेला साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे श्रीमंत शंकर महाराज ज्ञानामृत मठ या ठिकाणी श्री सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने आणि आदेशाने राष्ट्रीय धर्मगुरू अशोक जाधव महाराज यांच्या पवित्र मार्गदर्शनाखाली भव्य शंकर गीता पारायण सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाला. जय शंकर या गजराने सर्व वातावरण पवित्र झाले होते. या निमित्ताने अमृत मठ या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आले होते. पाहूया हा भव्य पारायण सोहळा.
घाबरत अचानक कसे घडले?
सांगा म्हणाले, निजामाला तुम्ही आणून दिले महाराज संकट बोलले तुम्हाला शरणाचा जात
निजाम महाराजांच्या चरण जाऊन सिंहासनावर त्यांना बसून महाराज म्हणाले, खत नारळ देऊन मोठी भरावण्याची
मोदी भरत असा पाणी समोर महाराज निजामास म्हणत परीक्षा पाहतोस काय मग?
तुझी एकच भेट राजा करेल तू राजा बोधी बोलचे तुला मीच राजा केले असेल तर राजा होईल नंतर
गणेश अमेरिका महादेव महादेव अभ्यंकर त्यांना सुद्धा पॅन्टवर गोळ्या लागल्या, भरपूर चाणी झाली पॅन्टची.
तरी पाय ती जखमेमुळे अगदी झाली नाही. कसे ऐसे कसे घडले? पायी अभ्यंकर चकित झाले.
पुढे महाराज त्यांना म्हणत अरे गोळ्याचे वार मी सुद्धा असे पासतो युद्धात अभ्यंकरांना समजले.
महाराज महाराजांची स्वाक्षरी असावी आपल्या संग्रही तरी अभ्यंकरांना वाटे तरी महाराजांना म्हणाले,
महाराज त्या काय ते करावी आपली स्वाक्षरी. महाराज म्हणाले मी तरी सही नाही करणार.
निश्चयाने म्हणाला अभ्यंकर मी तुमची सही घेणार. महाराज म्हणाले, मी सही नाही घेणार. शरद लागली दोघांची.
पुढे महाराज काशी सात पुजारी घरी राहतात, तिथून ते बदल झालं अभ्यंकरांच्या नगराचं.
मला पैशाची जरुरी असेल तर येते ना कोणी माझा पैसा देता आपण पैसे पाठवावे
महाराज महाराजांचे पत्र वाचून अभ्यंकर गेले आनंद. महाराजच पकडतो युक्ती करून जिंकणार मी शर्यत.
त्यांना विचार विचार त्यांनी विचार चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. हा
तुझे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भवनी पार मळवारे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झालाय.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचे तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले शंभर टक्के शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल.
आमचा पत्ता एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज, अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.